सियावर रामचंद्र की जय, जय सीताराम, राम सीता असा नामघोष करीत शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता मानकरी बुवा यांच्या हस्ते विधिवत पूजन व उत्सव मूर्तीची आरती करून अमाप उत्साहात रथयात्रेला सुरुवात झाली. मानकरी बुवा श्रीराम रथाकडे पाठ न करता पुढे उलट्या दिशेने मार्गक्रमण करीत होते. गणेशवाडी रोड येथील राजाभाऊ जाधव मित्रमंडळ व संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ जाधव हे सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा परिषद प्रशासन अधिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष. राजाभाऊ हे मागील 20 वर्षापासून श्री गरुड रथ व श्रीराम रथाचे भव्य स्वागत करून भाविकांना लाडू व पेढ्यांचे वाटप करीत असतात. तसेच हरियाणा राज्यातील कलाकारांना पाचारण करून त्यांची कलाकारी नाशिककरांना दाखवत असतात. मागील वर्षी 8 फुटी श्री हनुमानाने सर्व नाशिककरांचे लक्ष वेधले होते, तर यावर्षी 9 फुटी शिवशंकर व 15 फूट नंदी या ठिकाणी अवतरले होते. त्यामुळे हजारोंच्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. सुरुवातीला पादुका पालखीचे राजाभाऊ जाधव, स्वातीताई जाधव व स्वराज जाधव यांनी पूजन करून पालखीचे दर्शन घेतले.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आलेल्या सर्व श्रीराम भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागत श्री राजाभाऊ जाधव मित्रमंडळ, राजाभाऊ जाधव, स्वराज जाधव. आलेल्या सर्व श्रीराम भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
आजी बाजूला सरका. चला आजी, चला चला हो सरक.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आलेल्या सर्व.
श्रीराम भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बोलो जय श्रीराम. श्रीरामाच्या पालखीचे मानकरी यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. कहार बंधू यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
ताई, ताई समोर.
श्रीराम पालखीचे मानकरी कहार बंधू यांचे राजाभाऊ मित्रमंडळाच्या वतीने व राजाभाऊ जाधव यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
नंतर आलेल्या गरुड रथाचे राजाभाऊ जाधव परिवाराच्या वतीने सागर संगीत पूजन करून दर्शन घेतले.
सुस्वागतम.
चाकाकडे लक्ष द्या, बाजूला सरका, भाविकांना बाजूला घ्या दोन्ही बाजूने.
आलेल्या सर्व श्रीराम भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व श्रीराम भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागतोत्सव श्री राजाभाऊ जाधव मित्र मंडळ, श्री राजाभाऊ जाधव व स्वराज जाधव.
चला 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 चला, रथावरनं खाली उतरा. चला, बाकीच्यांना बाजूला घ्या, बाकीच्यांना रथापासून बाजूला घ्या.
जय श्रीराम, बोलो जय श्रीराम. आलेल्या सर्व श्रीराम भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागत असतो श्री राजाभाऊ जाधव मित्र मंडळ. आलेल्या सर्व श्रीराम भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बोलो जय श्रीराम.
प्रभू श्रीराम रथ राजाभाऊ जाधव यांच्या स्वागत मंडपाजवळ आला असता राजाभाऊ जाधव, स्वातीताई जाधव व स्वराज जाधव यांनी दर्शन घेत श्रीरामाला पुष्पहार अर्पण केला. ही शोभायात्रा बघण्यासाठी हजारो भाविकांनी रस्त्यावर गर्दी केली होती, तर असंख्य नागरिक सेल्फी व शूटिंग करीत होते.
मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बोलो सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
रथयात्रा मार्गस्थ झाल्यानंतर राजाभाऊ जाधव, सौ स्वातीताई जाधव व स्वराज जाधव यांच्या हस्ते 11,000 पेढ्यांचे भाविकांना वाटप करण्यात आले. या प्रसंगी राजाभाऊ जाधव, स्वातीताई जाधव, स्वराज जाधव, माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, लोकसभा उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या धर्मपत्नी सौ वाजे, बबलू खैरे व परिसरातील शेकडो सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. किशोर गरड, मी नाशिककर न्यूज, नाशिक.